सुनील शिराळकर, Mahila Udyog Vardhini या संकल्पनेचा आणि महिला उद्योगाविषयक विविध उपक्रमांसाठी एक प्रणेता. आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या Season's Basket अंतर्गत जे बिझनेस क्लब्स आपण ओपन करून संधी देतो आहे, त्यापैकी कन्झ्युमर फोरमच्या संदर्भात आपण माहिती ऐकलीत आणि कन्झ्युमर फोरममध्ये सहभागी होण्यासाठी अतिशय कमी शुल्कामध्ये कमी सभासदत्वामध्ये संधी दिलेली आहे. फक्त 375 रुपये भरून कोणीही भगिनी किंवा कोणीही व्यक्ती ही कन्झ्युमर फोरमचं सभासदत्व घेऊ शकते आणि त्याच्या अंतर्गत त्यांना जे काही लाभ दिले जाणार आहेत ते सकाळच्या व्हिडिओमध्ये विशद केलेले आहेत. तर त्याच्यानंतर कन्झ्युमर क्लबनंतर उत्पन्नाचा मार्ग खुला करणारा जो पुढचा क्लब आहे तो आहे रिसेलर्स क्लब. म्हणजे Season's Basket बिझनेस क्लबमध्ये जी रचना आहे खालपासून वरपर्यंत जाणारी, त्याच्यामध्ये आपण कन्झ्युमर फोरम यांना सुरुवात करतो आहोत आणि रिसेलर्स क्लबपासून व्यावसायिक रजिस्ट्रेशन ज्यांना करायचं आहे, ज्यांना उत्पन्नाच्या संधी पाहिजेत, त्यांच्यासाठी रिसेलर्स क्लबपासून पुढचे मार्ग खुले होत आहेत. तर रिसेलर्स क्लब, त्याच्यानंतर लीडर्स क्लब, त्याच्यानंतर मॅनेजर्स क्लब, त्याच्यानंतर डायरेक्टर क्लब आणि त्याच्यानंतर GM club आणि त्याच्यानंतर चेअरमन्स क्लब, अशा आपल्या रचना आहेत. आणि ह्या शेवटच्या टप्प्यापर्यंत स्वतःच्या कार्यक्षमतेवर कार्यरत राहून अगदी चेअरमन क्लबपर्यंत उंच भरारी घेण्याची संधी अतिशय कमी शुल्कामध्ये महिला उद्योग उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर डायरेक्टर क्लबपासून म्हणजे पुढच्या 3 क्लबमध्ये जे कोणी येणार आहेत त्यांना चढत्या क्रमानं मासिक मानधन मिळणार आहे. डायरेक्टर क्लबच्या अचिव्हमेंट ज्या पूर्ण करतील त्यांना महिन्याला किमान 5,000 रुपये आणि जशा अचिव्हमेंट वाढत जाईल तसं त्या मानधनामध्ये वाढ होईल, पण किमान 5,000 रुपये मानधन मिळणार आहे. GM club म्हणजे जनरल मॅनेजर क्लबमध्ये जे अचीव करतील त्यांना कमीत कमी 10,000 रुपये मंथली मानधन आहे आणि चेअरमन क्लब अचीव करणाऱ्यांना कमीत कमी 20,000 रुपये मंथली मानधन हे मिळवण्याची संधी मिळणार आहे, अर्थात त्या त्या अचिव्हमेंट पूर्ण केल्यानंतर. तर अशा प्रकारे ह्या क्लबमध्ये जसं जसं तुम्ही पुढे जाल तशी तशी तुमच्या उत्पन्नात आणि सन्मानात आणि संधींमध्ये वाढ होणार आहे. तर आता आपण रिसेलर्स क्लबमध्ये कसं जॉईन व्हायचं ते बघूयात. रिसेलर्स क्लबमध्ये जॉईन होण्यासाठी आपण फक्त 725 रुपये एवढे मेंबरशिप फी सभासदत्व शुल्क ठेवलेलं आहे. हे 725 रुपये भरून ज्या कोणा भगिनीला रिसेलर्सचा व्यवसाय सुरू करायचा आहे, ह्या 725 भांडवलातच होऊ शकतो, कारण ऑनलाईन मार्केटिंगमध्ये तुम्ही फक्त ऑर्डर बुकिंग करून जरी सुरुवात केलीत, कुठल्या प्रकारे करता तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप, त्याच्यानंतर तुमचा जो सोशल मीडियाचा इतर हे असेल, इंस्टाग्रामवर तुम्ही असाल, वेगवेगळ्या फेसबुक ग्रुपमध्ये असाल, तर तिथं तुम्ही फक्त जाहिराती करून ऑर्डर बुक करून उत्पन्न मिळवू शकणार आहात. कुठलीही वस्तूंमध्ये स्वतःची गुंतवणूक न करता फक्त 725 रुपये एवढं शुल्क भरून सभासद होऊन त्या 725 रुपयामध्ये काय मिळणार आहे? तर 725 रुपयामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तर जे आपण कन्झ्युमर फोरमसाठी जे आपण किट तुम्हाला सकाळी दाखवलं, कन्झ्युमर फोरमसाठी जे किट दाखवलं, ते त्या अशा प्रकारच्या बॉक्समध्ये तुम्हाला एका बॉक्समध्ये 6 राख्या, त्याच्यामध्ये 3 शिवराय राख्या, आपली राजमुद्रेतले शिवाजी महाराज, महाराजांची राजमुद्रा आणि हे शिवाजी महाराज, अशा 3 शिवाजी महाराजांच्या राख्या आणि प्रभू रामचंद्र आणि हनुमान, अयोध्येवासी श्रीरामाची, अयोध्येच्या मंदिराची श्रीरामाची मूर्ती आहे ते अयोध्या राम आणि त्याच्याबरोबर राम हनुमान भेट, असे 3 राम राख्या, असा 6 राख्यांचा. आणि त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये काय करतोय आपण, औक्षणाला किमान जे साहित्य लागतं, जे बऱ्याच वेळेस हुडकाहुडकी सुरू होते घरात, तर ते ह्या किटमध्येच आपण देतोय, कमीत कमी लागणारं. त्याच्यामध्ये हे हळदी कुंकाचं जे छोटंसं तबक असतं ते तबक हे वेगवेगळ्या आकाराचे राहतील, एक तुम्हाला दाखवायला इथं आहे. तर हे तबक, त्याच्यानंतर अक्षदा, अक्षदाची एक पुडी राहील, त्याच्यानंतर कुंकू की जे आवश्यक असतं. आणि सर्वात महत्त्वाचं येतं की बऱ्याच वेळेस आता सुपाऱ्यांचा वापर कमी झाल्यामुळे घरामध्ये सुपारी हुडकण्यापासून तयारी होते, तर औक्षणाला अत्यंत महत्त्वाची असणारी सुपारी, ही ह्या किटमध्ये दिली जाणार आहे. अशा प्रकारे 6 राख्या आणि एक तबक असं आपलं हे काय होतं आहे, कंझ्युमर फोरममध्ये सहभागी होणाऱ्या 375 रुपये भरून सहभागी सभासदांचे जे किट केलेले आहे आपण, ह्या अशा प्रकारचे 6 राख्या आणि एक तबका अशी 2 किट ही रिसेलर्स क्लब जॉईन करणाऱ्यांना ॲज अ welcome kit म्हणून मिळणार आहे. म्हणजे कंझ्युमर फोरममध्ये येणाऱ्यांना 375 रुपयामध्ये आपण एक welcome kit देतो आहे आणि रिसेलर्स क्लब 725 रुपये भरून जॉईन करणाऱ्यांना 2 किट देतो आहे. कंझ्युमर फोरमवाल्यांना आपण उत्पन्नाचे स्रोत नाही देत, ते फक्त ॲज अ कस्टमर म्हणून जॉईन होत आहेत. रिसेलर्सवाल्यांना, रिसेलर्स क्लबमध्ये येणाऱ्यांना आपण ते रिसेलर्स क्लब आणि तिथून पुढं तुम्हाला उत्पन्नाचे मार्ग उपलब्ध होतात आणि ते वाढत राहतात. तर रिसेलर्स क्लब जॉईन करणं एवढ्यासाठी गरजेचं की तिथून तुम्हाला उत्पन्नाचे स्रोत सुरू होतात लगेच. तर 725 रुपयामध्ये तुम्हाला एकूण 6-6 राख्या असणारे 2 किट आणि त्याच्याबरोबर हे 2 तबकं, कारण प्रत्येक किटमध्ये एक तबक येणार आहे. हे तुम्हाला लगेच welcome gift म्हणून मिळणार आहे. ह्या सगळ्या राख्या आपल्या रामरक्षा आणि हनुमान चालिसाच्या 108 108 आवर्तनानं अभिमंत्रित केलेल्या असणार आहेत. ह्याचं एक वेगळं आध्यात्मिक महत्त्व आहे. ज्यावेळेस तुम्ही रामरक्षा आणि हनुमान चालिसा यांनी युक्त कुठलीही गोष्ट जवळ बाळगता त्यावेळेस तुमचं वाईट शक्तींपासून हे संरक्षण होत असतं. आणि त्या अनुषंगानं ह्या ज्या राखी आपण करतोय तर ही जी राखी आहे तुम्ही कुठली त्यातली शिवराय राखी किंवा राम राखी कुठलीही केली तर त्या सगळ्या अभिमंत्रित होणार आहेत. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे तर हे सगळ्याला ह्याला एक देवत्व येणार आहे, सगळ्यालाच ह्यातलं एक शक्ती येणार आहे. तर मग ते प्रभू श्रीरामाची राखी असो किंवा शिवरायांची असो किंवा राजमुद्रा असो, राखी पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर हा जो धागा आहे हा आणि हे इथे 2 धागे आहेत, म्हणजे 2 हाताला बांधले जाऊ शकतात. एक बहीणसुद्धा बांधू शकते स्वतःच्या हाताला आणि भावाच्या हाताला पण एक जाऊ शकतं. तर हे जे मधलं पेंडंट आहे हे काढून हे तुम्ही देवघरावर लावू शकता स्टिक करून, किंवा स्वतःच्या पर्समध्ये ठेवू शकता, स्वतःच्या पाकिटात ठेवू शकता, दारावर स्टिक करून लावू शकता, की जेणेकरून ते संरक्षण कवच तुमच्या परिवाराला कायम बरोबर राहील. आणि त्याच्याबरोबर हा जो धागा आहे हा फेकून न देता दुसऱ्या दिवशी तो पुरुषाच्या उजव्या हातात आणि स्त्रीच्या डाव्या हातात बांधला तर तो एक संरक्षण धागा आहे आणि तो कायम दोन गोष्टी म्हणजे पुरुषाला कायम आठवण देत राहणार आहे की अरे हा राखी पौर्णिमेचा धागा आहे आणि मी शिवरायांची राखी बांधलेली आहे. शिवरायांचे विचारचं स्मरण त्या धाग्याकडे बघितलं की त्याला सतत होणार आहे. आणि शिवराय राखीचं आपलं उद्दिष्ट मगाशी मी सांगितलेलं आहे, व्हिडिओसुद्धा त्यासाठी आपले आहे की समाजामध्ये जे आज प्रचंड प्रमाणात अनैतिकताचं आपल्याला चित्र दिसतंय, स्त्रियांवर होणारे अत्याचार दिसत आहेत, त्याला कुठंतरी आपण वैचारिक परिवर्तनामध्ये आपण त्याच्यात सहभागी होऊयात आणि घरोघरी शिवराय राखी पोहोचवून तो विचार शिवाजी महाराजांची जे महिलांविषयीची तत्त्व होती ती घराघरात पोचवून प्रत्येक पुरुषात ते प्रतिमात्मकरित्या प्रत्येक पुरुषाच्या हातावर बांधूयात. आणि ह्यासाठी आपल्याला शिवराय राखी ही घरोघर पोहोचवायची आहे. राखी पौर्णिमा म्हणजे नुसता उत्सव किंवा ते हे नव्हे की ही चांगली नाही, ते एका दिवसाचं आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला जर तत्त्व आली तर अखंड वर्षभर रामरायाचं आणि शिवरायांचं स्मरण त्या त्या व्यक्तीला राहील आणि त्या अनुषंगानं समाजामध्ये एका विचारांची, चांगल्या विचारांची पेरणी होईल. म्हणून आपण ही रामराखी आणि शिवराखी. तर रिसेलर्सना ही दोन किट दिली जात आहेत, म्हणजे तुमचे पैसे ती सभासद फी भरलेली त्या welcome किटमधूनच वसूल होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही जे 725 रुपये भरले त्याच्या अंतर्गत तुम्हाला 600 रुपयाची गिफ्ट कुपन आणि 600 रुपयाची डिस्काउंट कुपन ही सीझन्स बास्केटमार्फत दिली जाणार आहे. ती ज्याचा वापर तुम्हाला पुढच्या सीझनमध्ये जे उत्पादनं ती आपल्या महिलांची पण असतील त्याच्यामध्ये आणि सीझन बास्केटमार्फत काय आलेली असतील ती खरेदी करताना तुम्हाला ती डिस्काउंट कुपन वापरता येणार आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला किंवा याला तुम्हाला एक एक गिफ्ट मिळत जाणार आहे. 600 रुपयाच्या गिफ्ट आणि 600 रुपयाची डिस्काउंट कुपन, म्हणजे एकीकडे 725 रुपये भरून तुम्ही रिसेलर म्हणून सहभागी झाला की तुम्हाला लगेच मिळणार आहे welcome kit, ज्याच्यामध्ये 12 राख्या आणि 2 औक्षणाचे संच असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत सीझन बास्केटमार्फत welcome kit तुम्हाला महिला उद्योगवर्धिनीमार्फत लगेच डिस्पॅच केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर 600 रुपयाची डिस्काउंट कुपन आणि 600 रुपयाची गिफ्ट कुपन ही सीझन बास्केटमार्फत दिली जातात. म्हणजे 1200 रुपयाचा लाभ तुम्हाला इथं होतो welcome किटचे वेगळे. आणि त्याशिवाय तिसरं रिसेलर्स क्लब जॉईन करणाऱ्या प्रत्येकाला गुजरात ट्रेड लिंकमार्फत एक complimentary lucky draw gift coupon दिलं जाणार आहे.
त्याचा एक महिला उद्योजकता परिषद घेऊन त्याच्यामध्ये त्याचा ड्रॉ काढला जाणार आहे. त्याच्या तारखा ह्या राखी पौर्णिमेनंतर जाहीर होतील आणि ह्याच्यामध्ये पहिलं बक्षीस 1 तोळा सोनं आहे आणि एकूण 11 लाख रुपयाची बक्षीसं ही रिसेलर्स क्लब जॉईन करणाऱ्यासाठी त्या कुपनच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. ह्या प्रत्येक कुपनवर किमान एक छोटं का होईना बक्षीस हे मिळणारच आहे, कुठलंही कुपन खाली जाणार नाही. अशा प्रकारे रिसेलर्स क्लब जॉईन करणाऱ्यांना हे 3 लाभ त्वरित मिळणार की जेणेकरून तुमचे कुठलेच पैसे म्हणजे तुम्ही भरलेले जे 725 आहेत त्याच्या 3-4 पटीत अधिक लाभ हे तुम्हाला फक्त रिसेलर्स क्लब जॉईन करून मिळणार आहेत. मग त्याच्यानंतर काय, तर रिसेलर्स क्लब जॉईन करणाऱ्यांनी 2 रिसेलर्स नवीन जॉईन केले की त्या रेफरल इन्कम आणि याला पात्र होणार आहे. पहिल्या 2 रिसेलर्सवर तुम्हाला कुठलंही रेफरल इन्कम मिळणार नाही आहे. रिसेलर्सवर कुठलंही रेफरल इन्कम मिळणार नाही. तिसऱ्या रिसेलर्सपासून तुम्हाला रेफरल इन्कम मिळायला सुरुवात होईल. ते किती आहे, तर तिसऱ्या रेफरलपासून तुम्हाला प्रति रिसेलर, तुम्ही जे रिसेलर जोडत जाल त्याच्या पाठीमागं 100 रुपये मिळणार आहे प्रति रिसेलर. आणि हे आम्ही तो धागा तुमच्या हातात ठेवतोय, म्हणजे तुम्ही रिसेलर नेमलेत, आमच्याकडे पेमेंट आलं आहे, आम्ही तुम्हाला पाठवायचं असं नाही, तर त्या संदर्भात ते पेमेंट रोजच्या रोज तुमच्या हातातच राहणार आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रिसेलर्स नेमणार आहात त्या रिसेलर्सचं पेमेंट तुमच्यामार्फतच आम्हाला येईल. तुमच्याकडे नवीन रिसेलरसाठी 725 आल्यानंतर तुम्ही आम्हाला फक्त 625 रुपये सेंड करायचे आहेत आणि 100 तुमच्याजवळच ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर दिवसभरात 10 नवीन रिसेलर जोडले तर 1000 रुपये तुमच्या हातात ऑलरेडी येणार आहेत, ते येण्याची वाट बघावी लागणार नाही. पण हे कधी, तुम्ही रिसेलर्स क्लब जॉईन करा, 2 रिसेलर जोडा आणि तिसऱ्या रिसेलरपासून उत्पन्नाला पात्र व्हा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कंझ्युमर फोरममध्ये नवीन कंझ्युमरची जी नोंदणी कराल, कंझ्युमर फोरममध्ये नवीन कंझ्युमरची जी नोंदणी कराल, म्हणजे 375 रुपये भरून तुम्ही कंझ्युमर फोरममध्ये पण नोंदणी करू शकणार आहात. त्या प्रत्येक कंझ्युमर रजिस्ट्रेशन अंतर्गत तुम्हाला 50 रुपये मिळणार आहे.
पण त्यासाठी तुम्ही 2 रिसेलर्स जॉईन करणं अगोदर गरजेचं पडणार आहे. तर 50 रुपये तुम्हाला हे प्रत्येक कन्झ्युमर रजिस्ट्रेशनमार्फत मिळणार आहे, प्रत्येक. अशा प्रकारे ह्या माध्यमातून तुम्हाला तुमचं कौशल्य वापरून कुठलीही अतिरिक्त गुंतवणूक न करता दिवसाला अगदी 1000-2000 रुपये फक्त मोबाईलचा आणि तुमच्या जनसंपर्काचा व्यवस्थितरित्या वापर करून मिळणार आहे. आणि ते तुम्हाला आमचं पेमेंट कधी येणार आहे हे विचारण्याची गरज पडणार नाही, कारण तुम्ही तुमचं पेमेंट वजा करूनच राहिलेली रक्कम ही पाठवणार आहात. आणि ही एक प्रचंड मोठी संधी तुम्हाला उत्पन्नाची येते, जी ती भगिनी आपापल्या कौशल्याचा वापर करून ह्याचा लाभ घेऊ शकणार आहे. ह्या व्यतिरिक्त सीझन बास्केटमध्ये पुढे जाऊन जे जे प्रॉडक्ट येतील, आपला सर्वात मोठा सीझन हा दिवाळीचा असणार आहे. दिवाळी सीझनचा आमच्याकडून नियोजन चालू आहे आणि त्याचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर सीझन बास्केटमध्ये सामील होणं हे महिलांनी गरजेचं आहे. कारण दिवाळी सीझनमध्ये फक्त विक्रीच नव्हे तर दिवाळी सीझनमधली अनेक उत्पादनं ही आपल्या महिलांकडून बनवून घेतली जाणार आहेत आणि त्याचबरोबर ज्या महिला ऑलरेडी ती बनवतात त्यांची उत्पादनं सीझन बास्केटमध्ये वितरणासाठी घेतली जाणार आहेत. तर अशा प्रकारे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की कन्झ्युमर फोरममध्ये काय संधी आहे. हा दुसरा व्हिडिओ तुम्हाला रिसेलर्स फोरम काय संधी घेऊन आला आहे हे सांगितलं आहे रिसेलर्स फोरममध्ये. तर रिसेलर्स फोरममध्ये फक्त रिसेलर्स क्लबमध्ये जॉईन होऊन तुम्ही आता इथं तुम्हाला समजलं असेल की दिवसाला साधारणतः एक जरी नवीन रिसेलर जोडला तरी 100 मिळणार आहेत. दिवसाला तुम्ही 2 कन्झ्युमर फोरममध्ये 2 कन्झ्युमर जोडले तरी 100 रुपये मिळणार आहेत. दिवसाला जर 10 कन्झ्युमर जोडले तर 500 रुपये मिळणार आहेत. दिवसाला जर 10 रिसेलर जोडले तर 1000 रुपये मिळणार. हे नेटवर्क मार्केटिंग नाही, याला ॲफिलिएट पद्धत म्हणतात. ही तुमची टीम राहणार आहे, ही तुमची टीम राहणार आहे आणि इथे तुमच्यावर आग्रह नाही की तुम्ही एवढे हे जोडायचे तेवढे जोडायचे काय. तुम्ही अनलिमिटेड कन्झ्युमर पण करू शकता, अनलिमिटेड रिसेलर पण करू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला तो बेनिफिट कायम मिळत राहणार आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळेस तुमचे 10 रिसेलर्स नवीन तुमच्या टीममध्ये येतील, नवीन 10 रिसेलर्स म्हणजे पहिले 2 सोडून देऊन नवीन 10 रिसेलर ज्यावेळेस तुमच्या टीममध्ये येतील त्यावेळेस तुमचा प्रवेश आपोआपच लीडर्स क्लबमध्ये होतो आणि इथं तुम्हाला लीडरशिप बोनस चालू होतो आणि तुमच्या सर्व रिसेलर्सनं मिळवलेल्या उत्पन्नावर, सगळ्या प्रकारच्या उत्पन्नावर तुम्हाला 50% बोनस मिळायला लागतो.
म्हणजे तुमचे समजा 10 रिसेलर्स आहेत आणि त्या प्रत्येकानं दिवसात अगदी 2-2 नवीन कंझ्युमर जोडले किंवा रिसेलर जोडले, तर 2 रिसेलर जोडले तर त्यांचं प्रत्येकाचं उत्पन्न 200 रुपये होणार आहे. तुमच्या 10 जणांचं मिळून उत्पन्न झालं एकूण 2000 रुपये. त्याच्या 50% म्हणजे 1000 रुपये तुम्हाला अगदी फक्त टीमवर्कवर मिळणार आहे. तुमच्या रिसेलर्सनं जेवढा सेल करतील रिसेलर्स त्याच्यामधून त्यांना मिळणाऱ्या उत्पन्नाच्या 50% तुम्हाला कायमस्वरूपी मिळत राहणार आहेत. हा झाला लीडरशिपचा फायदा. इथं कुठलीही गुंतवणूक नाही करायची आहे, फक्त टीम हँडल करून टीम वर्क करून हे करायचं आहे. ह्याच्यानंतर लीडरशिप नंतर मॅनेजर क्लब आहे, पण आता ते आपण बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. लीडरशिपचे काय फायदे आहेत ह्याचा व्हिडिओ घेऊन थोड्याच वेळात दुसरा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रगट होईल, त्याच्यामध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार. अनेक कुठले मोठे प्रकल्प राबवताना अनेक परीने विचार करावा लागतो आणि त्याच्यामध्येच सगळ्यांना फायदा होईल, सगळेच विनविन होतील अशा गोष्टी नियोजित कराव्या लागतात. आणि त्या अनुषंगाने ह्या सीझन बास्केटच्या माध्यमातून आपल्यासमोर आणि अतिशय चांगली संधी आलेली आहे. तुम्ही सगळ्या भगिनींनी ती साधावी एवढीच विनंती आहे. धन्यवाद.